केंद्र सरकारनं कांद्यावर लावलेल्या वीस टक्के निर्यात शुल्कामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झळ बसतीय त्यामुळे कांद्यावरील निर्यात शुल्क का रद्द करण्याची मागणी शरद पवारांनी केली आहे निर्यात शुल्क कमी करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा सुरू असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आज सगळ्या जगामध्ये कांदाच्या संबंधीची कामगिरी हा कष्टकरी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखणं हे उभं आयुष्य महात्मा दिवशी फुलं निर्माण अशा परिस्थितीमध्ये कांदा निर्यात असते किंवा तथ्यभर असो त्यावर केंद्र सरकारने जुशी बसवली आणि त्याची झळ आज काळ्या निमाण राखणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याला आणि ते ते सेवा सर्वात महत्वाचा आजच्या घडीचा जो प्रश्न आहे तो कांदा निर्यात मूल्य कमी करण्याच्या संदर्भातला आहे कांदा निर्यात मूल्य वीस टक्क्यावर आहे चाळीस टक्क्यावरून ते वीस टक्क्यावर आलेलं आहे त्यामुळे ते कमी करावं अशी मी विनंती सन्मान्य केंद्रीय कृषी मंत्री यांना केलेली आहे